बघा, जिल्हा प्राथमिक शाळा बागायतदार वस्ती केंद्र शिऊर या ठिकाणी हे सर आहे देशमुख सर म्हणून या शाळेवरती हे कार्यरत आहे. या माता भगिनींना यांना ते बाहेर या ठिकाणी रोडवरती दारू पिऊन पडलेले होते असं या महिलाचं म्हणणं आहे. कोणाचं बोलत नाही? हा, सगळ्यांचं म्हणणं आहे. महिला त्यांना या ठिकाणी ते मग नंतर शाळेवर आले. शाळेवर आल्याच्या नंतर आता हे शाळेमध्ये सध्या आपण यांचं आता मेडिकल करणार आहे. केंद्र प्रमुखाला या ठिकाणी आपण फोन केलेला आहे, पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे. आणि या माता भगिनी म्हणजे तुम्ही एकीकडं जिल्हा परिषद शाळा 50-50, 60-60, 80-80 हजार रुपयांना पगार आहे या ठिकाणी. एक तर बाहेर राहतं कुठंतरी शाळेला यांना या ठिकाणी हे छोटे छोटे विद्यार्थी मुलं आहे. आता वाजलेले 3 आणि ह्या महिला गेल्या 2 वाजेपासून इथं आहे. त्यांनी मला या ठिकाणी फोन केला, मी तात्काळ या ठिकाणी आलो. माझं एकच म्हणणं आहे, अशा शिक्षकाला ताबडतोब बडतर्फ करून यांना कायमस्वरूपी या ठिकाणी घरी बसवलं पाहिजे आणि यांच्या रीतसर कारवाई झाली पाहिजे. तुम्ही एकीकडे 10,000 रुपयाचे शिक्षक या ठिकाणी प्रायव्हेट शाळेवरती इंग्लिश मीडियमवरती त्यांची क्वालिटी बघा त्या शाळेंची, आणि जिल्हा परिषद शाळेला 80-80, 90-90 हजार रुपये या शिक्षकांना पगार आहे. सकाळी 10ला येतात, 4 वाजे लोक ड्युटी या ठिकाणी 6 घंटेचे एवढा पगार आहे. आम्ही सर्व शिक्षक असे असं म्हणायचं नाही, परंतु लाज वाटली पाहिजे काहीतरी. आपण गुरु आहे, आई वडिलाच्या नंतर एक गुरु हा शिक्षक असतो आणि हे जर शिक्षक असे या विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळत असेल आणि जर दारू पित असेल तर अशा शिक्षकावर ताबडतोब या ठिकाणी निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, कायमस्वरूपी बडतर्फ केलं पाहिजे. आता आम्ही शिक्षणाधिकाऱ्याला फोन लावलेला आहे, ते म्हणे केंद्र प्रमुखाला पाठवतो, ते संभाजीनगरला आहे. आम्हाला पोलीस स्टेशनला पण पैठणकर साहेबाला या ठिकाणी फोन केलेला आहे, ते पण येऊ लागले. यांच्या तत्काळ या ठिकाणी मेडिकल होऊन यांचा पंचनामा या ठिकाणी झाला पाहिजे. शाळेत सुद्धा वाटलंय मध्ये चला या चला सगळे चला.
हा आहे ना, आहे ना, त्यात जेवण आहे का? कुठं प्यायले?
फेकून दिलं काय?
व्हिडिओ काढले ना आम्ही.
व्हिडिओ काढले का? हो, व्हिडिओ पण आहे.
हा
ते तरी असेल ना काही नाही.
हा, मग होतं चकडं होता बा. पण तो खेळतो होत्या.
म्हणजे थोडक्यामध्ये त्यांनी ज्या बाटल्या होत्या त्या शाळेतल्या फेकून दिल्या, शाळेत पण बाटल्या होत्या.
आम्ही आता बाटल्या पडल्या होत्या.
विद्यार्थी बोला काय करत सर, सांगा सांगा बरोबर सांगा, घाबरू नका, सांगा.
सांगा बरोबर, सांगा सांगा.
बोलतो बाई.
दररोज थोडे थोडे पेल राहते ना आपस त्यांची तर का 3 वाजे लोक झोपत नाही तर 1 वाजे लोक झोपात्या.
आणि आज जास्त पेले मग
हा.
मग पहा दररोज थोडे थोडे ही विद्यार्थिनी. मग तुझं नाव काय बेटा?
सर्वेश्वरी.
सर्वेश्वरी. आडनाव?
जाधव.
आणि तू कितीला आहे आता?
चौथी.
म्हणजे ही चौथी सर्वेश्वरी जाधव ही चौथीची विद्यार्थिनी आहे. हिनं सांगितलं का रोज कधी मध्ये पेड राहते, एक एक वाजे लोक तिकडेच बसतात, दोन दोन वाजे लोक म्हणजे बसत. बघा तुम्ही असे शिक्षक यांच्यावर ताबडतोब या ठिकाणी निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, ही त्या ठिकाणी मागणी.
ठिकाणी शिक्षकाचा जो पेशा असतो तो गुरुवर असतो, कारण त्याला विद्यार्थ्याला शिकवून त्याला घडवायचं असतं. जर शिक्षकाचं असं करत असेल तर हा काळिंबा आहे आपल्या, म्हणजे महाराष्ट्राला काळिंबा आहे, आपल्या तालुक्यात तर आहे शाळा वैजापूर तालुक्यामध्ये, परंतु या गोष्टी शिक्षकांना कुठंतरी जपल्या पाहिजेत, कारण की तुम्हाला विद्यार्थी घडवायचे आहेत. तुम्ही जर असे दारू पिऊन जर लुटकत असेल तर हे विद्यार्थी घडणार कसे, पुढचं भवितव्य घडणार कसं?
हे म्हणजे एक खूप मोठा काळिंबा आहे आपल्याला आणि हा काळिंबा दूर झालाच पाहिजेत. आणि असे शिक्षक कुठल्याही महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये असे शिक्षक ऑलरेडी शाळेवर नसावेत. कारण गुरुजन म्हणून यांना जर आपण मानतो आणि हे शिकवतात तेव्हा आपण लहानचे मोठे होतो किंवा आपल्याला मार्गदर्शन त्यांचं असावा, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे निघतो. जर असे शिक्षक असेल तर कसं करायचं? हा?
हा, बोला ना.
ही खूप विटंबना आहे. या गोष्टीला अजिबात कोणताही मानव किंवा हे गुरुजन जे यांचे आई वडील आहे हे देखील मान्य करणार नाही.
हा, या नाही द्या ना. बर बर.
आता हा मुलगा आहे, मुलं पुढे थोडंसं. आता ह्यो जर आज याचे गुरु जर पित असेल तर यांना पुढचं याचं भविष्य काय, ह्यो काय शिकवायचं, हे काय मार्गदर्शन यांच्याकडून घ्यायचं?
हा, नाही नाही, काही नाही, काही नाही, ते जाऊ दे. आता आम्ही बरोबर करतोय, व्हिडिओ चालू आहे आता, त्याला सस्पेंड करून टाकू, दुसरा घेऊन येऊ आपण इथं.
तर त्यामुळं यांच्यावर निलंबनाची कारवाई तुरंत करण्यात यावी अशी मी विनंती करतो.
नाही चाल.